नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण कापूस, सोयाबीन, हरभरा, तूर आणि हळद पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. सोयाबीनच्या भावातील चढउतार सुरूच आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन आणि सोयाबीनचे भाव आज दुपारपर्यंत कालच्या तुलनेत कमी झाले होते. सोयाबीनचे वायदे $12.32 प्रतिबुशेल्सवर होते, तर सोयाबीनचे वायदे $380वर आले होते. देशातील बाजारातही सोयाबीनचे भाव क्विंटल मागं 50 रुपयांनी कमी झाले होते. प्रक्रिया प्लांट्सने आपले भाव कमी केले होते. मात्र सरासरी भाव पातळी 4200 ते 4500 रुपयांच्या दरम्यान होती. सोयाबीनच्या भावातील ही स्थिती आणखी काही दिवस कायम राहू शकते, असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. कापसाच्या भावावरील दबाव कायम आहे. आंतरराष्ट्रीय बाजारातील कापसाच्या वायद्यांमध्ये चढउतार दिसून येत आहे. आंतरराष्ट्रीय बाजारातील वायदे आज दुपारपर्यंत 78.25 सेंट प्रतिपाऊंडवर होते, तर देशातील वायदे 57,400 रुपयांवर होते. बाजार समित्यांमधील कापसाची आवक स्थिर आहे, त्यामुळे कापसाचे भाव 7,100 ते 7,600 रुपयांच्या दरम्यान आहेत. कापसाच्या भावातील ही स्थिती आणखी काही दिवस कायम राहू शकते, असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. केंद्र सरकारने हरभरा आयात शुल्क काढले, त्यामुळे हरभऱ्याच्या भावातील तेजी काहीशी थांबली आहे. देशात कडधान्याचे भाव वाढले. देशातील हरभरा उत्पादन यंदा घटले आहे. तसेच मागणी असल्याने भाव हमी भावापेक्षा वाढले होते. हे भाव कमी करण्यासाठी सरकारने आयात शुल्क काढले. यामुळे भाव 5,500 ते 5,800 रुपयांपर्यंत नरमले होते. पण हरभरा बाजारातील ही स्थिती जास्त दिवस राहणार नाही, असेही अभ्यासकांनी सांगितले. तुरीच्या भावातील तेजी कायम आहे. वाढती मागणी आणि घटलेला पुरवठा याचा दरावर परिणाम दिसून आला असून वाढ कायम आहे. देशातील महत्त्वाच्या बाजारात तुरीचा सरासरी 11,000 रुपयांच्या दरम्यान भाव आहे, तर देशातील बाजारातील सरासरी भाव 10,000 ते 11,000 रुपयांच्या दरम्यान पोहोचला आहे. बाजारातील घटती आवक आणि चांगला उठाव यामुळे तुरीच्या बाजारात सुधारणा दिसून आली. तसेच तुरीच्या भावातील तेजी कायम राहील, असाही अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. हळदीच्या भावातील तेजी कायम आहे. सध्या लग्न सराईमुळे हळदीला चांगला भाव मिळत आहे, तर दुसरीकडे बाजारातील हळदीची आवक कमी आहे. देशातील उत्पादन यंदा घटल्याने आवकेवर परिणाम झाला आहे. त्यामुळे ऐन आवकेच्या हंगामातही भाव चांगले होते. सध्या हळदीला सरासरी 14,000 ते 18,000 रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. यापुढेही हळदीला चांगली मागणी राहील, पण लागवडीचे चित्र स्पष्ट झाल्यानंतर दरात काहीसे करेक्शन येऊ शकते. त्यानंतर सणांची मागणी वाढल्यानंतर दराला पुन्हा आधार मिळू शकतो, असा अंदाज हळद बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.